असा मखर आपल्याला बघायला नाही मिळाला. खूप सुंदर मखर आहे आणि दरबार
हा दरबार आसन आहे, हा प्लाय आहे.
सुंदर आहे बघा. 900 रुपयाला फक्त मखर आहेत.
त्यापर्यंत 1 फुटाची मूर्ती बसते, 2 फुटाच्या आरामात.
1 फुटाची दोन्ही साईज सेम आहेत ना होममध्ये.
हां, दोन.
आणि हे बाजूला आपण बघू शकतो ग्रास आहे सगळं आणि लाईट्स दिले येते.
हां, पिंक आसन.
पिंक आसन
हे असं ओपन होऊन ह्याच्यामध्ये ही छोटी साईज आहे, ए साईज.
लाईट्स पण दिलेली आहे. 3 लाईट्स दिलेल्या आहेत.
ह्याचं लायन वॉटरफॉल आहे.
त्या साईडला पण छान वाटतं. आणि नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
E5 double.
आज मी आलोय बोरिवली वेस्टला साईबाबा नगरमध्ये ना साई कृपा बँक्यूट आहे आणि तिकडे ना मखरचं एक्झिबिशन चालू आहे आणि हे आयोजित केलं आहे बोरिवली पश्चिमचा राजा यांनी आणि मखरच्या एक्झिबिशनचं नाव आहे सिद्धिविनायक आर्ट्स. आणि इकडे आपल्याला आहे ना फक्त आहे ना 900 रुपयापासून आहे ना स्टार्टिंग मखर बघायला मिळणार आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये हा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे जे आहे साई कृपा बँक्यूट्स आहेत हे आपण बघू शकतो. आणि इकडे मी तुम्हाला बॅनर दाखवतो. हे बघा, बोरिवली पश्चिमचा राजा आयोजित सिद्धिविनायक आर्ट्स. हे बघा, इकडे 300 प्रकारचे मखर पण आपल्याला बघायला मिळतील. आणि समोरच आहे ना इकडे आहे ना बोरिवली पश्चिमचा राजा बसतो. आणि या साईडला आहे ना मी तुम्हाला दाखवतोय बघा, हे समोरच आहे ना, समोर कोणतं कॉलेज आहे हे बघा, हे समोर आदित्य कॉलेज आहे. हे समोरच आपण बघू शकतो. हे बघा, ही बिल्डिंग आहे ना आदित्य कॉलेज आहे. आदित्य कॉलेजच्या समोरच हा बघा हा रोड जातो, इथे राजा बसतो बोरिवली पश्चिमचा राजा. आणि बरोबर हे समोर आपण बघू शकतो, हे बघा साई कृपा बँक्वेट आहे. आतमध्ये गेल्यानंतर ते मखरचं एक्झिबिशन आहे.
नमस्कार,
आम्ही काय बोलतोय, नाव काय तुझं
माझं नाव समीर सुरवस आहे.
आणि तुमच्या ब्रँडचं नाव काय म्हणजे याचं,
आमच्या सिद्धिविनायक आर्ट्स _00 इन्स्टावरती पेज आहे.
आणि मला याचा एक्झॅक्ट म्हटलं ॲड्रेस सांग ना मला इकडचा.
ह्याचा ॲड्रेस आहे बोरिवली स्टेशनला वेस्टला आले ना तुम्ही की साईबाबा नगर म्हणून एक एरिया आहे, त्या एरियामध्ये आदित्य कॉलेज आहे. त्या आदित्य कॉलेजच्या समोरच साईकृपा बँक्वेट हॉल आहे.
आणि मी काय बोलतो, इकडं स्टार्टिंग प्राइस काय मखरची?
आपल्याकडे 900 रुपयापासून मकर स्टार्ट होतात.
900 रुपयापासून.
हां, 900 रुपयापासून.
अच्छा, चल मग आता सुरुवात करूया आपण. सगळ्यात पहिले 900 पासून स्टार्टिंग करूया. तर कुठले मखर आहे 900चे?
ओके, 900चे ह्या आता तुम्ही बघू शकता, जसा हा सण आसन आहे,
याच्यामध्ये मूर्ती किती फुटापर्यंत बसते?
ह्याच्यापर्यंत 1 फुटाची मूर्ती बसते.
ओके,
हां, हा एक शिवचा पिंड आहे आणि इकडे एक मोर आहे. हे सगळे 900.
सेम साईजमध्ये आहेत काय तिन्ही?
सेम साईज, सेम सेम, 1 फूट.
म्हणजे 1 फुटापर्यंत मूर्ती आहे तिन्ही याच्यामध्ये.
हां, 1 फुटाची मूर्ती.
छान मखर आहे. आणि कशामध्ये ते
हे प्लाय आहे.
प्लाय आहे ना,
हा प्लाय आहे.
सुंदर आहे बघा. 900 रुपयाला फक्त मखर आहेत आणि छान पॅटर्न आहे. याच्यामध्ये आपल्याला अजून पॅटर्न मिळतील का? काही 3 पॅटर्न आहेत.
हे 3 पॅटर्न आहेत आपल्याकडे.
ओके ओके, हे महादेव मखर ना,
हा महादेवचा आहे.
हा तरी हाईटला किती आहे?
हा तरी पण आहे ना हाईटला 44 आहे.
44 आहे, म्हणजे आरामात 2-2.25 फुटाची मूर्ती बसेल का यात?
हां, 44. 2 2 2 2 फुटाच्या आरामात.
आणि मखरची प्राइस बघू शकता 3999.
हां, ह्याची ए साईज, ही बी आहे.
ही बी साईज आहे.
हां, ही बी आहे, तर मग ही आहे आपल्याकडे 5200ला. हां,
अच्छा, याची ए साईज घेतली तर 3999. मग याच्यामध्ये किती साईज आहे आपल्याकडे?
येस.
3 आहेत का 2 आहेत?
ह्याच्यामध्ये ए आणि बी.
आणि बीच आहे.
हां.
आपण छान आहे. हे सगळे लाईट्स आहेत ना हे आतमध्ये?
हां,
रिमोट आहे का फक्त सिंगल लाईट आहे?
नाही, सिंगल लाईट आहे ह्याच्यासाठी.
सिंगल लाईट आहे ना.
हां,
आणि याच्यामध्ये किती फुटाची मूर्ती बसेल?
ह्याच्यामध्ये 1 फुटाची.
1 फुटाची. दोन्ही साईज सेम आहेत ना बाजूबाजूला ते?
हां, दोन्ही साईज सेम आहेत. येस.
आणि 3000 आल्यात ना हे?
हे 3000 रुपयाला.
हे बघा, हा ओम मध्ये हा पण सुंदर आहे आणि बघू शकतो उंचीला पण चांगला आहे आणि रुंदीला पण चांगला आहे.
हां,
आणि उंची आपण बघू शकतो, मला वाटतं 3 फुटाची असेल ना ही?
ही पण 38 इंच आहे, 38.
38 इंच ना?
हां,
ओममध्ये आहे. आणि हे बाजूला आपण बघू शकतो ग्रास आहे सगळं आणि लाईट्स दिलेली आहे व्हाईटमध्ये. हे सगळं फोम आहे आणि फोममध्ये पण आहे ना सगळे आतमध्ये लाईट्स आहे. सगळे मखर आहेत ना, आपण जेवढे बघणार आहे ते सगळे इको फ्रेंडली मखर आहेत.
इको फ्रेंडली सगळे.
सुंदर आहे. याच्यामध्ये साईज आहे का याच्यामध्ये का एकच आहे?
हां, ह्याच्यामध्ये पण ए साईज, बी साईज, 2-3 साईज पण येतात.
2 साईज आहेत.
एक मोठी पण साईज आहे, सी साईज पण आहे.
याच्यापेक्षा मोठी पण साईज आहे.
हां, ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे, सी साईज.
ओके, मग याच्यामध्ये स्टार्टिंग काय मग या साईजमध्ये?
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग आपल्याकडे 3999ला आहे.
ओके, ओममध्ये ना?
हां.
आपण छान आहे रे,
हां, हा पिंक आसन आहे.
म्हणजे याला नावच येते पिंक आसन
हां, पिंक आसन, 2.5 फुटाची मूर्ती, 2-2.5 फुटाची,
यामध्ये. आणि सगळं फोम आहे ना हे?
सगळं फोम.
मला वाटतं सगळं निघतं ना, म्हणजे आपण ओपन पण करू शकतो ना हे?
हां हां हां, हे ओपन होतं. हे असं ओपन होऊन ह्याच्यामध्ये बॉक्स पॅकिंग करून सगळं हे, हा पूर्ण पीस सगळं हे ओपन होतं,
म्हणजे असं आहे की आपण पुढच्या वर्षी पण वापरू शकतो.
वापरू शकता तुम्ही.
यामध्ये साईज मिळेल आपल्याला?
ह्याच्यामध्ये एकच साईज आहे, एकच साईज आहे.
ही एकच साईज आहे. आणि हे बघा इथे एक आहे श्री गणेशाय नमः.
ही ए साईज आहे.
ए साईज आहे, फक्त सिंगल साईज आहे का?
हां, 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी, 1 ते 1.5. हां, ह्याच्यामधून पण साईज आहेत.
साईज आहेत ना?
हां हां,
तसं सांग, म्हणजे कसं काय काय आहे ना की असं वाटेल की एकच साईज आहे की, म्हणजे तू सांग की याच्यामध्ये आपल्याला 3 साईज मिळतील.
नाही नाही, आहेत आहेत. हां, साईज आहे. हां हां,
आता ही साईज आहे, यामध्ये माऊलीमध्ये बघू शकतोय बघा, खूप सुंदर मखर आहे माऊलीमध्ये, पूर्ण फोमचं आहे, लाईट्स पण दिलेली आहे. आणि हे माऊली आहे ना, हा हे पण फोममध्येच आहे. यामध्ये पण 3 साईज आहेत का?
ह्यामध्ये पण 3 साईज.
स्टार्टिंग काय याच्यामध्ये माऊलीमध्ये?
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग 3999.
ओके, हे मंगलमूर्ती आहे. मंगलमूर्तीची आपण दुसरी साईज बाजूलाच बघू शकतो. हे बघा, ही एक साईज आहे. ह्याच्यामध्ये पण मला वाटतं 2-2.5 फुटाची मूर्ती बसेल ना?
हो हो, ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 फूट.
आणि त्याच्यामध्ये 1 फुटाचे.
हे बघा, हे एक मखर पण खूप सुंदर आहे. आईचं मखर खूप छान मखर आहे हा. आणि ह्यामध्ये ही आपण आता मला वाटते तिसरी साईज बघतोय, छोटी साईज आहे ना ही?
ही छोटी साईज आहे, ए साईज.
ए साईज
हां, ह्याच्यामधून पण बी सी म्हणजे दोन साईड आहेत.
म्हणजे सगळ्यात छोटी साईज आहे ना?
ही सगळ्यात छोटी आहे.
किती फुटाची?
ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 फुटाची मूर्ती.
अच्छा, 1 ते 1.5 फुटाची मूर्ती.
हो.
स्टार्टिंग काय त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये 3999 स्टार्टिंग.
हा बघा, हा एक आहे अष्टविनायक. अष्टविनायकमध्ये पण आपल्याकडे 3 साईज मिळून जातील. ही ए साईज आहे, सेम प्राईजमध्ये स्टार्टिंगला.
हां.
आणि लंबोदर, हा बघा, हे एक लंबोदर मखर आहे. सगळं ओपन होतं हे, बाजूचे सगळे जे मोर आहेत ना, सगळं ओपन होतं.
हो, सगळं सगळं ओपन होतं.
जर आपण चांगलं पॅक करून दिलं, तुम्ही कसं पॅकिंग करता? बॉक्समध्ये का पूर्ण बॉक्स पॅकिंग ना?
आपली बॉक्स पॅकिंग आहे, पूर्ण बॉक्स पॅकिंग.
ठीक, मला नंतर बॉक्स दाखवा.
हो हो.
हे बॉक्स पॅकिंगमध्ये येणार. आणि हे वक्रतुंड एक मखर आहे. हा बघा, हे वक्रतुंडमध्ये आहे साईज?
वक्रतुंडमध्ये पण साईज आहे.
अच्छा, साईज आहेत ना याच्यामध्ये?
साईज आहे, साईज आहे हो.
छान. आणि मी काय बोलतो, जर कोणी जर व्हॉट्सअपला समज तुला फोटो पाठवला तर आपण तर नंबर देणार, तो होम डिलिव्हरी आहे का?
हां, होम डिलिव्हरी म्हणजे आपण इकडून डिलिव्हर करतो.
हां,
ओला वगैरे बुक केल्यावरती ओलाचे लोक ते लोक पे करू शकतात.
अच्छा, म्हणजे ओके ओके, छान.
आपण डायरेक्ट करू शकतो इथून बुक.
तर या साईडला आहे बघा, हा एक मखर. या मखरचं नाव काय?
त्या मकरचा हाफ राऊंड आहे.
Half round.
हा,
छान मखर आहे हा. आणि याला लाईट्स आहे ना, मल्टी लाईट्स दिलेले आहे, म्हणजे ब्ल्यू, ग्रीन, पिंक असे लाईट्स दिलेले आहे. मध्ये आपण बघू शकतो ओम दिलेला आहे. याची हाईट मला सांग ना, साधारण काय हाईट आहे याची?
ह्याची आहे हाईट 42 इंच.
42 इंच. आणि मूर्ती किती फुटाची बसेल यात?
हां, मूर्ती ह्याच्यामध्ये 2 फुटापर्यंत.
2 फुटापर्यंत.
हां
8,000 रुपयाला हा मखर आहे. आणि बॉक्स बघू शकताय बघा, असा बॉक्स आहे, याचा पूर्ण पॅकिंगमध्ये येणार, म्हणजे एकदम चांगलं पॅक करून तुम्हाला देणार आहे. फक्त कुरिअरचे चार्ज जे असतील ते म्हणजे आपल्यालाच पे करायला लागणार.
हां,
हा ओममध्ये छान आहे, 3 लाईट्स दिलेले आहेत आणि मध्ये फुल दिले व्हाईट आणि पिंक कलरचं. मध्ये पण साईज खूप स्पेस असा मोठा दिलेला आहे. तरी 2.5-3 फुटाची मूर्ती बसेल, 2 ते 2.5 ना.
हो, 2 ते 2.5 फुटाची. हां,
आपण 8,000 रुपयाला हा मखर आहे. आणि वरती आपण बघू शकतोय बघा जंगल थीम, हा पण खूप चर्चेतला मखर आहे, खूप सुंदर मखर आहे आपण, छान आहे. यामध्ये साईज किती मिळणार आपल्याला जंगल थीम मध्ये?
ह्याच्यामध्ये साईज पण आहे एक.
एकच?
हां, एक साईज जी आहे ती.
अच्छा, एकच साईज जी आहे ती आपण बघतोय तेच.
हां,
आणि हा बघा, हा एक मखर खूप सुंदर आहे. म्हणजे मी आत्तापर्यंत एवढे व्हिडिओ बनवले ना, तर असा मखर आपल्याला बघायला नाही मिळालाय. पण अथर्व आसन खूप छान मखर वाटतोय हा, सुंदर दिसतोय.
अथर्व आसन. हां,
मूर्ती किती फुटाची बसली आहे?
ह्याच्यामध्ये पण 1.5 ते 2 फुटापर्यंत मूर्ती बसते. 2 फुटापर्यंत.
लांबी आणि रुंदी किती आहे याची?
ह्याची लांबी आणि रुंदी तरी 40 अशी 51-52 जाते.
उंची?
हां, उंची 52 जाते.
अच्छा, हां हां हां,
हां, आणि अशी याची 48 जाते लेंथ.
ओके.
हा कोणता मकर आहे?
हा वाला मोर.
मोर.
हां, मोर असं.
हा बघा, हा 5200चा आहे. इथं आपण बघतोय एक दंत मकर. एक दंतमध्ये साईज एक आहे का?
एकदंतमध्ये पण साईज आहे.
साईज आहेत ना?
हो हो.
काय स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये हा आहे 3500चा आहे ए साईजचा.
हां, ओके.
ह्याच्यातला बी साईज पण आहे आपल्याकडे, त्याची 5000.
आपण मकर छान आहे. साईज ए आहे. इकडे आपण बघतोय हा सुखकर्ता आहे. सुखकर्तामध्ये पण मला वाटतं साईज आहे, ही बी साईज असेल.
ही ए साईज आहे ह्याच्याहून.
ही ए साईज आहे काय?
हां, ही ए साईजमध्ये, ह्याच्याहून मोठी एक आहे.
हा बघा, इकडे एक श्रीचा मकर आहे. इथे लास्ट प्राइस काय मकरची, शेवटची प्राइस?
इकडे लास्ट आपल्याकडे 12,000.
अच्छा,
हां, 12-15 हजार घेणार, जसं घेऊ तसे.
ओके. म्हणजे जसं आपण घेऊ तशी म्हणजे ती प्राइस आहे.
हो हो.
हा पण छान आहे. हा मोरपंख आहे ना? हा,
हां, हा बासुरी.
अच्छा, बासुरी.
हा न्यू बासुरी.
याची किती? 3999.
हो, ए साईज.
म्हणजे याच प्राइसमध्ये हे साईज आहे ना? हे साईज 3999 पर्यंतच आहे.
ए साईज आहे 99. हां.
हे मोरिया सेम प्राइसमध्ये. हे बघा, आपण एक छान एक बाजूला एक आपण बघतोय इकडे. आणि या साईडला आपण जे बघतोय ना, आता इथं महादेव विथ फाउंटनमध्ये मकर आहेत. हे बघा, हे कंटिन्यू असं चालू राहणार आहे. आणि मोटर पण मला वाटतं चांगली आहे, फ्लो चांगला आहे त्याला, है ना?
हो.
यामध्ये साईज मिळेल का आपल्याला?
नाही, ह्याच्यामध्ये एकच साईज आहे.
एकच साईज आहे ना?
हो.
काहीतरी काय प्राइस आहे याची?
ह्याची प्राईज आहे 9000, 9000.
अरे हा पण छान आहे हा. याचं काय नाव काय आहे या मखरचं?
ह्याचं लायन वॉटरफॉल आहे.
लायन वॉटरफॉल.
हां.
आणि हाईट किती आहे याची?
ह्याची हाईट साधारण तरी पण एक 48 आहे, 48 इंच.
48 आहे. किती फुटाची मूर्ती बसली आहे?
ह्याच्यामध्ये 2.5 फूट.
2.5 फूट ना?
अडीच, दोन अडीच.
सगळं ओपन होतं हे?
हो हो हो, सगळं ओपन होतं.
छान. आणि ह्या जे आपण बघतो ना, याला बोलतात मॅजिकल ओम.
हां.
म्हणजे जसं लाईट पेटते तसं ओम दिसतोय बघा. आणि बाजूला पण चांगली लाईट दिलेली आहे. हा कितीला आहे?
हा, याची प्राईज आहे 6500.
कोणती साईज आहे ही?
ही साईज आहे, त्याची हाईट 36 इंच.
36.
हां, 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी.
पिंकमध्ये, हे प्लायमध्ये. आता इकडे हे बघा, हे सगळे आहे ना प्लाय ना? हे प्लाउड आहेत.
हां, हे प्लाऊड आहे.
हे सगळं ओपन होतं आहे, प्लाउडमधले सगळं ओपन होतं आहे. बघा, हे आपण बघू शकतो, हे बघा, हे असं सगळं ओपन होतं.
हां, ह्याची पण बॉक्स पॅकिंग येणार सगळी प्रॉपर.
बॉक्स पॅकिंग येणार ना?
हो.
कितीला आहे?
हा 8000ला आहे, 8000.
8,000 रुपयाला ना? हा बाजूला 8,000चा आहे, हा एक बाजूला हा पण सेम 8,000चा आहे, ओमचा आहे. हे सगळे प्लायमध्ये आहेत. इकडे एक बाजूला बघू शकतो, हा कितीला आहे?
हा वाला हा 8000, 8000.
आपण 8,000 रुपयाला आहे प्लायमध्ये.
हां,
आणि इकडे बघा,
हा रेड वेल्वेट.
अच्छा याला नाव ते साईज काय जी?
हां, ह्याची पण 48 आहे हाईट.
48.
म्हणजे 1.5-2 फुटाचे मूर्तीसाठी सहज.
हा पूर्ण मिरर वर्क आहे का कसं आहे हा?
मिरर वर्क थोडा आहे आणि आर्टिफिशियल फ्लॉवर आहे,
हा वरती झुंबर दिलाय, यावरती लाईट मारला तर खालनं फोकस दिला लाईटचा तर खूप छान दिसेल ना.
वरती झुंबर आहे. हां हो, त्याचा तो पूर्ण इफेक्ट जातो सगळीकडे त्या मिररचा.
पण मस्त वाटतं, साईडला पण छान वाटतं. आणि मूर्ती पण मला वाटतं इथं 2-2.5 फुटाची बसेल ना आरामात, कारण की स्पेस खूप दिलेला आहे बघा, स्पेस मोठा आहे.
हो हो, 2-2.5 फुटाची. स्पेस खूप दूर.
हा बघा, ही एक छोटी साईज आहे 5,000मध्ये, ही छोटी साईज आहे. या साईडला आहे बघा, हे मंदिर आहे, है ना, पूर्ण मंदिर बनवलं आहे ना प्लायमध्ये.
हो, हे मंदिर आहे.
हे सगळे बघा जॉईन केलेलं नाही, आपण काढून ठेवू शकतो.
हा,
यामध्ये कसे साईजेस भेटणार आपल्याला का
ह्याच्यामध्ये साईजेस आहेत अवेलेबल.
आहेत ना, म्हणजे ABC.
हो हो, नाही नाही, ती नाही, ह्याच्यामध्ये इंचमध्ये फरक आहे. म्हणजे ही कशी जसं आता तुम्ही छोटी बघताय ना, तसं ही मोठी साईज आहे जी आता ही जे बघितलेली तसं.
हा अच्छा, म्हणजे हे जे लावले एवढीच साईज आहे आपल्याकडे.
हां, आत्ता सध्या एवढी.
ओके ओके, जर कोणाला मोठी पाहिजे असेल तर
मोठी पाहिजे असेल तरी मोठी मिळेल, ऑर्डर द्यायला लागेल.
मिळेल ना, पण ऑर्डर द्यायला लागेल. आपण मकर बघा, खूप सुंदर मकर आहे आणि दरबार आसन एवढा छान आहे ना, आणि याचा कलर कॉम्बिनेशन तो एवढा छान केलेला आहे ना, व्हाईटमध्ये हा कलर खूप मस्त दिसतोय उठून.
हा दरबार आसन आहे.
आणि एकदम सुंदर अशी बाजूला व्हाईट LED light दिलेली आहे. पूर्ण फोम आहे ना हा?
हो, पूर्ण फोम आणि रबर शीट.
अच्छा, यात आपल्याला मिळेल का साईज?
हां, नाही, ह्याच्यामध्ये साईज नाही, सिंगल.
सिंगल पीस किती फुटाची मूर्ती बसेल यात?
ह्याच्यामध्ये 2.5, 2 2.5.
2.5 पर्यंत. हां, स्पेस पण दिला आहे, एवढा चांगला स्पेस दिलेला आहे. छान. सगळे मकर आपण हे बघा, आता हे सगळे मकर मी तुम्हाला आहे ना स्टेप बाय स्टेप सगळे मकर दाखवले. हा बघा, हा एक छोटा मकर पण म्हणजे मी तुम्हाला दाखवला होता, हा 3,000 रुपयाचा. सगळे मकर आपण दाखवलेत. आणि जर कोणाला यामधले जर मकर जर बुक करायचं असेल तर यांचा नंबर आहे, त्या नंबरवरती जर तुम्ही स्क्रीनशॉट काढून फोटो पाठवला किंवा तुम्ही फोनवरती पण ऑर्डर घेऊ शकताय ना, बुकिंग करू शकता.
हो हो हो, करू शकता.
छान. नंबर दे ना मला तुझा.
माझा नंबर 8928356643,
व्हॉट्सअप कॉलिंग दोन्ही आहे ना?
Calling number.
Calling number.
हां.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. त्यामुळे मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.